ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे.
मग हे दिसत नाही का? मग हे जातीवाद त्याला दिसत नाही का? आपण जातीवाद करतो का?
बोगस घुसखोरी जी चालू आहे ओबीसी मधल्या, त्या घुसखोऱ्या सगळ्या रद्द करा.
जालन्यातल्या अंतरवाली सराटीत आता ओबीसी आंदोलकांनी देखील आंदोलनाचे हत्यार उपसलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात, आपण सध्या antarwali sarati या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सहा ओबीसी आंदोलक जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत. प्राणांतिक उपोषण जे आहे ते हे सहा आंदोलक करत आहेत. ओबीसी आंदोलक अ, मंगेश ससाणे यांच्यासह अन्य पाच असे सहा आंदोलक जे ते antarwali sarati या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी उपोषणाला बसलेत. आपल्यासोबत ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे साहेब आहेत. अ, सर, काय सांगणार, उपोषणाला बसलेत, काय मागणी आहे आणि काय वाटतं तुम्हाला?
आमची मागणी पहिल्यांदा पण तीच होती, आता पण तीच आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, ओबीसी आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे. आणि कुणबी दाखल्यामधून जी ओबीसीमध्ये जे घुसखोरी होत आहे गेल्या एक वर्षापासून, तशी तर ती दोन हजार चार सालापासून झालेली आहे, पण आता त्याला स्पीडअप झालेलं आहे खूप, तर ते थांबलं पाहिजे. आणि आता जरांगेंची जी मागणी आहे की सगळे सोयरेचा तो कायदा बनवा, कुठलं तरी गॅझेट लागू करा, त्याचा आमचा त्यासाठी तीव्र विरोध आहे. सरकारला इशारा आहे. आम्हाला असं समजतंय की चोवीस आणि पंचवीस तारखेला काहीतरी विशेष अधिवेशन घ्यायचं आहे आणि हे कुठलं तरी गॅझेट <clears throat> द्वारे कुठला तरी अध्यादेश आणायचा, तर आम्ही डोळे ठेवून आहोत आणि हे आमच्यासाठी न भरून येणारं नुकसान होईल, त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलोय. आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, या कुणबी दाखल्याद्वारे ओबीसीमध्ये घुसखोरी होऊ देणार नाही. त्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही अंतरवाली सराटीमध्ये जिथं जरांगेंनी उपोषण करून ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याची सुरुवात केलेली आहे, तिथंच आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
सर, manoj jarange वारंवार आरोप करतायत की उपोषणासमोर उपोषण बसवणं यामागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यानंतर ओबीसी नेते छगन भुजबळ असतील यांचा डाव आहे आणि यांना ओबीसी आणि मराठी यांचे दंगल दंगली घडवायचे आहे.
मग आमचा प्रतिप्रश्न मनोज जरांगेंना असा आहे, तुम्ही सहा वेळा उपोषण करताय ओबीसीमध्ये घुसवण्यासाठी, मग हा कोणाचा डाव आहे तुम्हाला तिथं बसवणं? तुम्हाला दहा टक्के वेगळं आरक्षण दिलेलं आहे, ते आरक्षण कोर्टाने अबाधित ठेवलेलं आहे, तरी पण तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाचा घात करायचा, ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करायचा, मग तुम्ही कोणाच्या राजकीय अजेंड्यावर काम करता? आमचा हा प्रतिप्रश्न आहे. फडणवीसांचं आणि भुजबळांचं नाव घ्यायचं फक्त, यांनी कधी शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांची भूमिका नाही विचारली, ओबीसीला धक्का लागला पाहिजे का नाही.
काल परवा रोहित पवारांनी एक इंटरव्ह्यू दिला, त्याच्यामध्ये रोहित पवार सोयीस्कररित्या म्हणतात ते की पन्नास टक्केच्या आत टिकेल असं द्यावं. म्हणजेच याचा अर्थ की रोहित पवारांचा पण यांना सपोर्ट आहे का ओबीसी आरक्षण घुसखोरी करायचा? पन्नास टक्केच्या वेगळं दिलेलं नाही चालत का? मग जरांगे नक्की कुणाच्या इशाऱ्यावर काम करतात हा आमचा प्रतिप्रश्न आहे.
अगदी बरोबर. आपल्यासोबत ओबीसी कार्यकर्ते बटोळे मामा आहेत. मामा, काय सांगणार, तुम्ही उपोषणाला बसतायत, काय मागणी आहे? या ठिकाणचे आमदार जे आहेत राजेश टोपे यांच्यावर आरोप होत आहे की त्यांनी मनोज जरांगेंना अंतरवाली सराटीत उपोषणाला बसवलं.
तुम्हाकूनच कळतं आम्हाला, मीडियावाले जे असतात ते याच्याकडूनच आम्हाला कळतं की बा राजेश टोपेनी जरांगे पाटलाला इतकं हे दिलं, इतकं मंडप ठोकला, तितकं काय देणगी दिली, तिथं कुठं अकरा शंभर एकरमध्ये सभा लावली, त्याची देणगी दे त्यांनी भरपाई केली. हे म्हणजे मीडियावरच कळतं. आम्ही थोडं काही त्याच्या घरी जाऊन विचारायला गेलतो का?
नाही, पण असे आरोप जे आहेत ते ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी केले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? किती यात
नाही नाही आहे ना, आम्ही आता मतदारसंघातले आहेत त्याच्यात पंचवीस वर्ष आम्ही त्यालाच मतदार मतदान केलेलं आहे आणि त्याचा प्रचार केलेला आहे. तर मला सांगा, पंचवीस वर्षात जसं समजा आपलं मागं बी आंदोलन बसलं, दहा बारा महिन्यापासून जे कमी पडन काय होईन, दंगली घडीत्यात का नाही घडत्यात, हे सगळं राजेश भायाचंच काम चालू आहे. आणि मग इथं आपलं ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस एखाद दिवस राजेश भायाला कळालं नाही का की बुवा ह्या गोरगरीब जनतेने बी आपल्याला पंचवीस वर्षे सहकार केलेलं आहे, याच्याकरता काहीतरी पाहिजे, यायला आपण पुरवठा करायला पाहिजे. त्याला लय पन पंच्याहत्तर टक्के केला, पंचवीस टक्के तरी यायला. हो, मग हे दिसत नाही का? मग हे जातीवाद त्याला दिसत नाही का? आपण जातीवाद करतो का? आम्ही जातीवादी असतो तर दोनशे साठ आमदार निवडून दिले नसते त्याचे, सत्तावीस खासदार त्याचे निवडून दिले नसते, अहो न एकशे नव्वद कारखाने त्यांना दिले नसते, नव्वद टक्के संस्था त्यांना दिल्या नसत्या. ओबीसी समाजाने जे दिलं ते त्यांना म्हणजे दादा पिढ्या संपणार नाही इतकं हे ओबीसी समाजाने दिलेलं आहे. कष्ट ओबीसी समाजाने केले आणि प्रॉपर्टी यांनी छापिल्यात. पण विषय असा आहे की बाबा असा शेवटचं कष्ट करते ते तरी खाऊ द्या ना. आता हे कष्टातलं पण त्यांना खपाना किंवा त्याचे पोरं नोकरी लागले, यायचे नोकरी लागले. तुम्ही तुमचे पोरं शिक्षण करा, व्यवस्थित शिकले, व्यवस्थित दोन पैसे खर्चिले, काळजी केली तर ते लागते ना. असं काही थोडं जे आणि शिक्षण क्षेत्राकरता हे म्हणजे हे नाही आहे काय.
अगदी बरोबर.
हा.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो बटोळे मामा जे आहेत ते ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण समाजाला कशाला पाहिजे हे सांगत आहेत. दादा, काय सांगणार, कालच या ठिकाणी उपोषणाला बसण्याचा इशारा नवनाथ वाघमारे यांनी दिला होता, त्यांना पोलिसांनी अडवलं होतं आणि आज तुम्ही उपोषण करतायत. काय वाटतं नेमकं काय मागण्या आहेत? पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिली?
आत्तापर्यंत तर आम्हा आम्हाला पो पोलिसांनी परवानगी दिली नाही, पण काल नवनाथ आबा वाघमारे यांना जे अडवलं पोलिसांना, तर ते त्याचा आम्हाला कुठेतरी आमचा घाव वर्मी लागला आणि आम्ही अ, गनिमी काव्यामार्फत इथं आलो. आम्ही इथं पंडाल ठोकला आणि आम्ही इथं आता उपोषणाला त्याला त्या उपोषणाला काउंटर करण्यासाठी इथं जमलोय.
काय प्रमुख मागणी काय आहे? manoj jarange इकडे अंतरवालीत उपोषण करतायत, त्यांचं सहावं उपोषण आहे, तुमचं देखील तिसरं उपोषण आहे हे अंतरवालीतलं, वडीगोद्रीमधलं दोन आणि हे तिसरं, मग काय वाटतं तुम्हाला नेमके मागण्या काय?
मागण्या ज्या बोगस अ, घुसखोरी जी चालू आहे ओबीसी मधल्या, त्या घुसखोऱ्या सगळ्या रद्द करा. ज्या कुणबी प्रमाणपत्र जे यांना दिलते ते सगळे रद्द करा आणि ज्या नोंदी यांना सापडल्या त्या नोंदीवर त्यावेळेस ताईतनं लिहिलं होतं, यावेळेस यांना जेल पेननं लिहिलेले. त्यावेळेसची जी हँडरायटिंग आणि ही हँडरायटिंग हे सगळ्यांना कळतं की काय केलेलं खाडाखोड म्हणून. ह्या जितक्या नोंदी सापडल्या पूर्ण बरखास्त करा आणि ओबीसीचं जसं आरक्षण अबाधित राहील तेवढी काळजी घ्या. म्हणजे तुम्हाला पुढे सत्तेत जर यायचं असेल तर ओबीसीला कुठेतरी साठ टक्के ग्राह्य धरावं लागेल तुम्हाला.
दादा, तुम्हाला काय वाटतं, काय सांगणार? तुम्ही उपोषणाला बसलेत, कुठल्या मागण्या आहेत? एकीकडे manoj jarange उपोषण करताय, त्याच गावात तुम्ही देखील उपोषण करताय, यामुळे जातीय तेढ निर्माण होऊ शकतो, गावातली जी शांतता आहे ती भंग होऊ शकते, मग तुम्ही याची कशी काळजी घेणार आहे?
आम्ही काय जातीय तेढ निर्माण व्हावं यासाठी उपोषणाला बसलो नाहीत, ती आमच्या हक्काची लढाई आहे. बघा, काल कळंब तालुक्यामध्ये एका गावामध्ये चौधरी नावाच्या महिलेला कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि ती सरपंच झाली. म्हणजे त्या गावामधले जे ओबीसी बांधव आहेत त्यांचं प्रतिनिधित्व संपलं. पंचायत समितीच्या मध्ये तसंच होणार आहे, जिल्हा परिषद, जे नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये तसंच होणार आहे. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण वाचवायचं आहे. ते वाचवण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी जे आमचे सहा बांधव आहेत ते सहाच्या सहा बांधव या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमचा लढा सुरू राहणार आहे. antarwali sarati तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी होने वाला है.
अगदी बरोबर. दादा, काय सांगणार, आज ओबीसी नेते laxman hake जे आहेत ते देखील उपोषणाला बसणार अशी चर्चा आहे, अ, काय सांगणार याबद्दल?
मुळात विषय असा आहे की काल अ, laxman hake सर असतील, नवनाथ आबा असतील, यांना पोलिसांनी ज्या पद्धतीनं अडवलं, हा मुळात हा ओबीसींना ज्या पद्धतीनं तुम्ही अ, उपोषणापासून देखील अ, वंचित ठेवताय, मग ह्या भटक्या विमुक्त वंचित लोकांनी करायचं काय? त्याचा कुठंतरी उद्रेक लोकांमध्ये होऊ नये म्हणून आम्ही आज antarwali सराटीमध्ये उपोषणाला बसलो.
काल जो काही अडवण्याचा प्रयत्न झाला यामागे कोणाचा हात असेल? कारण पोलीस म्हणताय की आम्ही कायदा व सुव्यवस्थेचा, अ, मान ठेवून, अ, ओबीसींना जे आहे ते उपोषणाला बसू दिलं नाही, मग तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कायदा सुव्यवस्था फक्त काय ओबीसीमुळेच बिघडते का, का ओबीसी आंदोलनामुळे बिघडते? कुठल्या ओबीसी आंदोलनकर्त्याने आतापर्यंत कुठल्या समाजाला हिनवलंय का, कुठल्या नेत्याला हिनवलंय का? ज्याप्रमाणे manoj jarange अंतरवाली सराटीमध्ये बसून ओबीसींच्या नेत्यांना हिनवण्याचं काम करतात, ओबीसी समाजाला हिनवण्याचं काम करतात, आतापर्यंत जेवढे बी ओबीसींचे आंदोलनं झाली त्या कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी मराठा समाज असेल किंवा इतर कुठल्याही समाजाला हिनवलेलं नाही.
ते लोकल आहे,
त्याच्यामुळं ओबीसींचं आंदोलन हे संविधानिक मार्गानेच आहे, त्याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही.
दादा, काय सांगणार, तुम्ही देखील उपोषणाला बसलेत, काय वाटतं तुम्हाला?
लोकल आहे.
आणि, अ, त्याचबरोबर, अ, राजेश टोपे या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांच्यावर, अ, आरोप झालेले आहेत, काय सांगणार तुम्ही याबद्दल?
मी प्रॉपर अंतरवाली सराटीतून आलेलो आहे आणि गेले बारा महिने जो काही गोंधळ चालू आहे गावामध्ये त्याचा स्थानिकांना फार त्रास होत आहे. आणि आज सकाळी माननीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई साहेब यांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेट हैदराबाद संस्थांचं गॅजेट आणण्याच्या आम्ही पूर्ण तयारीत आहोत, हालचाली चालू आहेत, कार्यवाही चालू आहे.
हालचाली सुरू.
आमचा विषय का हाताळला जात नाही? आम्हीही सरकारमधलेच आहोत ना, आम्हीही मतदान करतोच ना, का तुमच्याच मतदानावर फक्त मंत्रिपद मिळाले असं नाही ना. सर्व समाज समावेशक सरकार असल्याची जाणीव आम्हाला व्हावी अशी अपेक्षा बाळगतो.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो, एका ठिकाणी म्हणजेच अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक manoj jarange यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे, तर दुसरीकडे अंतरवाली सराटीमध्येच ओबीसी नेते असलेले मंगेश ससाणे यांच्यासह अन्य पाच ओबीसी आंदोलकांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो आरक्षणाच्या मागणीसाठी दोन्ही जे उपोषणकर्ते आहेत यांनी आपल्या उपोषणाचे हातावर उपसलेले आहेत आणि आता सरकार याकडे कसं लक्ष देईल आणि हे दोन्ही उपोषण आता येणाऱ्या काळामध्ये कसे संपतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, antarwali sarati.